नमस्कार. स्त्रियांसाठी आवश्यक नियम, मुलींसाठी चांगले संस्कार, प्रत्येक बाईमध्ये हे गुण असायलाच हवेत. मित्रांनो, पूर्वीची लोकं म्हणायची, घरात नवीन स्त्री आली तर ती घराचं वृंदावन करू शकते, नाहीतर स्मशानसुद्धा करू शकते. कारण तिच्या हातात असते ह्या घराला कसे सांभाळायचे आणि कसे पुढे घेऊन चालायचे. त्यासाठी घरातील स्त्रीच्यामध्ये कोणकोणते गुण असले पाहिजे याचीच माहिती आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला तुमच्या पतीबरोबर खुश राहायचं आहे ना, तर इतरांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करा. तुमच्या स्वतःला तुमच्या पतीची गर्लफ्रेंड समजू नका, बायकोच समजा. आपण आपल्या पतीबरोबर गर्लफ्रेंडप्रमाणे ट्रीट करायला लागलो, पण यामुळे कुठे तर आपण आपली व्हॅल्यू कमी करून घेतो. याचा सरळ सरळ अर्थ असा होतो की आपण स्वतःला कमी समजतोय. लक्षात घ्या, बायको बायको असते आणि बायकोचं स्थान हे गर्लफ्रेंडपेक्षा खूप जास्त मोठं असतं. एक असं स्थान असतं जे कुणीही हिसकावून घेऊ शकत नाही. नंबर 3, जर तुम्हाला तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये खुश राहायचं आहे ना, तर तुमच्या पतीची तुलना अजून दुसऱ्या कोणत्याही पुरुषाबरोबर करू नका. जर तुम्हाला हवं असेल की तुमच्या दोघांचं नातं नेहमी असंच राहावं, तर तुमच्या पतीला अजिबात कुणाबरोबर कम्पेअर करू नका. तो जसा आहे तसा बेस्ट आहे, त्याचा तसा स्वीकार करा, त्याला समजून घ्या. नंबर 4, जेव्हा केव्हा तुमचा पती बाहेरून थकून घरी येईल तेव्हा त्यांच्याशी चांगलं बोला. भलेही तुम्हाला दिवसभराचं काहीतरी टेन्शन असेल, तुमच्याबरोबर काहीतरी झालं असेल, तुमची चिडचिड होत असेल, तरीही तुमच्या पतीबरोबर काही वेळ गोड बोला, छान बोला. तुमचा दिवस कसा गेला असं त्यांना विचारा. लगेचच तुमचं सुरू करू नका, कारण तोही बाहेरून थकून आलेला असतो आणि तुमचा बोललं गेलेला एक गोडाचा शब्द त्यांची पूर्ण थकावट दूर करून टाकतो. नंबर 5, जर तुमचा पती तुम्हाला प्रेम दाखवत नसेल तर हा गैरसमज करून घेऊ नका की त्याचं तुमच्यावर प्रेमच नाही आहे. बघा, प्रत्येक माणसाची प्रेम करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते, याचीही काहीतरी वेगळी असेल. कदाचित तो तुम्हाला दाखवत नसेल, पण तो तुमच्यावर खूप प्रेम करत असतो. नंबर 6, जेव्हा केव्हा तुमच्या दोघांमध्ये भांडणं होतील तेव्हा तुमच्या नवऱ्याला समजून घेण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक वेळी तुम्ही चिडचिड करू नका, कारण बायकांना सवय असते. बऱ्याचदा बायकांचं चिडचिड करतात, संताप करतात, ओरडतात आणि पती ऐकून घेतात. पण कधीकधी तुम्हीसुद्धा शांत राहा, कधीकधी त्यांचं म्हणणं ऐकून घ्या, कधीकधी त्यांचा संताप सहन करून घ्या, कधीकधी त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करा.
नंबर 7, तुमच्या पतीची आर्थिक परिस्थिती समजून घ्या. त्याच्याकडे किती पैसे आहेत, तो किती कमवतोय, या सगळ्या गोष्टींचा अंदाज बांधूनच त्यांच्याकडून काही मागायचं आहे ते मागा. काही जास्त मागू नका, जास्त खर्च करू नका. काटकसर करायला शिका. जिथे खरंच गरज असेल तिथेच खर्च करा. नंबर 8, आपल्याला नेहमी हवं असतं की आपल्या पतीने आपला नेहमी आदर केला पाहिजे, आपली रिस्पेक्ट केली पाहिजे आणि तो करतोसुद्धा. अगदी त्याचप्रमाणे आपलंसुद्धा कर्तव्य आहे की आपणही आपल्या पतीची रिस्पेक्ट केली पाहिजे. नंबर 9, बघा तो सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपल्यासाठी काम करत असतो, आपल्या मुलांसाठी झटत असतो. म्हणून तुमचीही जबाबदारी आहे तुमच्या पतीचा आदर करण्याची, त्यांचा सन्मान करण्याची. नंबर 10, आधी समजून घ्या, पूर्ण कारण माहिती करून घ्या आणि मगच भांडण करा. विनाकारण भांडू नका. नंबर 11, तुमच्या सासरी घडलेली गोष्टी माहेरी करू नका आणि माहेरी झालेली काही गोष्टी सासरी सांगू नका. ही मेच्युरिटी असते माहिती आहे. उगाच इकडच्या गोष्टी तिकडे सांगून बऱ्याचदा गैरसमज होतात, म्हणून ह्या गोष्टींची जरा काळजी घ्या. नंबर 12, तुमच्या पतीबरोबर प्रत्येक गोष्ट शेअर करा, त्याला सगळ्या गोष्टी सांगा आणि त्याचप्रमाणे त्याच्यासोबत काय झालं, त्याच्याबरोबर रोज काय काय घडतं, त्याला कामात किती तणाव आहे, त्याला काय टेन्शन आहे, हे सुद्धा ऐकून घ्या. जसं तुम्ही तुमचं सांगाल तसं त्याचंही ऐकून घ्या. नंबर 13, एकमेकांना समजून घ्या. नंबर 14, तुमचं नातं अजून घट्ट बनवा. नंबर 15, एकमेकांची साथ द्या. अशा प्रकारे हे काही गुण आहेत जे प्रत्येक स्त्रीमध्ये असणे खूप गरजेचे आहे. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.